मराठा आरक्षण शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि लाखोचा जो मराठा समुदाय आहे तो बीड शहरामध्ये दाखल झालेला आहे. मराठा समाज माझ्या बांधव माझ्यासोबत, काय सांगाल आज काय भावना आहे तुमच्या, कशा पद्धतीने रॅली होते?
आज आम्ही इथं 50,000 लोक जेवण असं 5 क्विंटल तर तांदूळ आम्ही राईस बनवलेला आहे आणि आरोग्य सेवा का नाही का आरोग्य, त्याच्यानंतर JCB लावली, त्यानंतर 50,000 बिस्तऱ्या, सर्व म्हणजे आगळं वेगळं आम्ही आता 1000 फुगे ठेवलेत, गॅस फुगे, ते आगळा वेगळा सत्कार होणार आहे.
पाटलांची जन्मभूमी आहे, या अगोदर देखील रॅल्या झाल्या, पण बीडचं वेगळे पण काय आहे?
बीडमध्ये त्यांना त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व समाजाचे त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत.
नेमके काय सांगाल आरक्षणाच्या अनुषंगाने ज्या पद्धतीने 13 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि आज ही रॅली होते, बीडमधली रॅली कशी होते नेमकी, ऐतिहासिक कशा पद्धतीने?
संपूर्ण महाराष्ट्रामधून manoj jarange patil यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन या अगोदर देखील झालेलं आहे. सरकारने याची दखल घेतली गेलेली नाही. येत्या 13 जुलैपर्यंत manoj jarange patil यांनी सरकारला आदेश दिला आहे की मराठ्यांना आरक्षण हे OBC समाजामधून द्यावं, ही विनंती त्यांनी सरकारला दिलेली आहे 13 जुलैपर्यंत. या अनुषंगाने या संपूर्ण महाराष्ट्रातील पहिला टप्पा मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेलं आहे. याच अनुषंगाने जरांगे पाटलांचा बालेकिल्ला म्हणजे बीड जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये लाखो मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आपल्याला दिसत आहे. या सरकारला आज जरांगे पाटील बीडमधून जाहीर आवाहन करून मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण देण्यात यावं ही या ठिकाणून आवाहन करणार आहेत. जर
मात्र या अगोदर देखील जरांगे पाटील यांनी बीडमध्ये मुंडे बहीण भावावरती टीका टिप्पणी केली होती आणि जी परवानगीचा विषय होता त्या अनुषंगाने देखील चर्चा झाली. नेमकं काय विषय होता आणि काल पाटलांनी त्यांच्यावर टीका केली?
जरांगे पाटलांनी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी सांगितलं गेलं होतं की या सरकारला की तुम्ही या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, परंतु या बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं इतर काही समाजकंटकातून जातीवाद करण्यात आलेला आहे. एक लक्षात घ्या, मराठा समाजाने या बीड जिल्ह्यामध्ये कधीही जातीवाद केलेला नाही आहे. हा जातीवाद या समाजकंटक आहेत. आता वेगवेगळे हे सगळ्या समाजाला आणि सगळ्या जनतेला माहीत आहेत, मराठा समाज कधीही जातीवाद करत नाही. आणि जे आता आपण म्हणालात की पंकजाताई असेल किंवा मुंडे कुटुंब असेल, या मुंडे कुटुंबाला पंकजाताईला मराठा समाजाने गोपीनाथ मुंडे साहेबांपासून निवडून दिलेलं गेलेलं आहे. मग मराठा समाज जातीवाद कसा आहे हे सर्व समाज बांधवांनी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण सर्व जनतेला सांगितलं गेलं पाहिजे, असं सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही आपल्याला विनंती करतो.
नेमकं या आजच्या रॅलीच्या अनुषंगाने कोण कोण सहभागी झालेले? इथं काही मुस्लिम बांधव देखील दिसत आहेत, इतर लोक देखील दिसत आहेत.
आमच्यासोबत मुसलमान, जय भीम आणि माळी समाज सर्व कार्यकर्ते सोबत आलेले आहेत.
तुम्ही देखील सहभागी झालाय, काय नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आम्ही जरांगे पाटिल साहब के साथ हम छोटे भाई की तरह उनके खांधे को खांधा लगा के इस रैली में शामिल है. ये हमारे बड़े भाई अशोक अन्ना रोमन जी है, इनके साथ हम बीड़ क्षेत्र में काम करते हैं. अशोक अन्ना रोमन जी हर समाज को साथ लेकर, जैसी जरांगे पाटिल साहब जो भूमिका लेकर चल रहे हैं, वही भूमिका अशोक अन्ना जी रोमन जी की है, जो सब समाज को साथ लेकर चलते हैं. आज आप देख सकते हैं यहाँ पर 50 कुंटल का राइस बनाया गया है और ये सब समाज को साथ लेकर ये रैली निकाली गई है.
काय भावना आहे तुमच्या रॅलीमध्ये सहभागी झालात?
आज या ठिकाणी ग्रामीण भागातून सर्व बांधव आल्यामुळं अशोक अण्णा रोमन यांनी
नेमकं काय सांगाल, तुम्ही देखील सहभागी झालात या रॅलीच्या अनुषंगाने. आज नेमकं इथं नाश्ता देखील वाटला जातोय, मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे का आरक्षणाचा?
मुस्लिम समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि मुस्लिम समाज पूर्णपणे मराठा समाजाचे बरोबर आहे आणि मराठा समाजचं बी मुस्लिम बरोबर बरोबर साथ आहे. अशोक अण्णा रोमन यांनी हे कार्यक्रम ठेवला जेवणाचा, इथं 50,000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम.
नेमकं आता या रॅलीमध्ये किती लोक सहभागी झाले असेल, काय सांगाल?
या आजच्या बीड शहराच्या रॅलीमध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यामधून किमान 15 लाख मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आपण जागोजागी या बीड शहरामध्ये
आक्रोश कसा आहे समाजामध्ये?
मराठा समाजाचा आक्रोश आहे. मराठा समाज हा शांत पद्धतीने आंदोलन करणारा समाज आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहात, आजची सुद्धा रॅली ही शांततेच्या मार्गाने निघणार आहे. या शांततेच्या मार्गातून समाजाच्या माध्यमातून सरकारला ही इशारा आहे की आपला मराठा समाज महाराष्ट्रामध्ये राहणारा गुन्ह्या गोविंदाने राहतो, सर्व ओबीसी समाज बांधवांना बरोबर घेऊन चालतो. या समाजाच्या सर्व मागण्या आपण मान्य करा, नसता येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या आदेशानुसार या सरकारचा टांगा पलटी झाल्याशिवाय राहणार नाही.
काय भावना तुमच्या नेमक्या इथं कशा पद्धतीने आरक्षणासाठी सगळे सहभागी झाले आणि सरकार काय भूमिका आहे सरकारची?
आज पाहतो आमच्या घराघरामधून लहान मुलापासून आमच्या आया बहिणी आज रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. आरक्षणासाठी प्रत्येक मुलाला आपल्या हक्काचं आपण पाहतो. आज मराठा समाजाचे जे मुलं आहेत त्यांना शिक्षणामध्ये आरक्षण नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये आरक्षण नाहीये. ज्यांना आरक्षण आहे तो मुलगा आज 75% असेल तर तो लागतोय शिक्षणामध्ये, आणि जो मराठा मुलगा आहे त्याला 80% मार्क आहेत, त्याला पैसे भरून लागावं लागतं. हे आमची म्हणजे हे आहे त्रास जो आम्हाला होतोय तो आम्ही सहन करून घेतो. जर आम्हाला आरक्षण भेटलं तर आज जो लहान मुलांचा आवाज या ठिकाणी जातोय, गुंजतोय, आम्हाला आरक्षण पाहिजे, तो दिल्लीच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. आणि मराठाच्या
आरक्षणाच्या अनुषंगाने आपण पाहतोय आक्रमक झालेला जो समाज आहे तो आक्रमक झालेला आहे आणि आक्रमक झाल्यानंतर आता या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. विशेष म्हणजे या रॅलीच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर हजारो लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि आरक्षणाचा जो आक्रोश आहे ते या लोकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर बीडमध्ये मुंडे बहीण भावांच्या संदर्भातला देखील विषय केला जातो. त्याचबरोबर काल देखील जरांगे पाटील यांनी मुंडे बहीण भावावरती टीका टिप्पणी केली होती. नेमकं आज jarange patil होम पिच असलेल्या या बीडमधून jarange patil काय बोलणार मुंडे कुटुंबाबद्दल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.